नमस्कार मित्रांनो आज आपण पाण्याबाल भारती फुलांची भेट एक गाव होते तिथे पुष्कळ घरी होती काय घराभोवती फुलांची फळांची झाडे होती वाऱ्याच्या झुळकेने गार वाटायचे झाड्यावरच्या फुलांचा वास सगळीकडे दरवळायचा अशा एका घरात राधा मावशी राहत होत्या सारख्या यांना त्या गावात मग्न असायच्या बागेत काम करायची त्यांना खूप हौस होती कोणी विचारलं तर म्हणायच्या झालं हेच माझे मित्र त्यांना लानाचं मोठं करणं त्यांच्याशी गप्पा मारणं यात वेळ कसा जातो समजतच नाही त्यांच्या बागेत खूप प्रकारची फुलं झाली होती येणाऱ्या जाणारा प्रत्येक जण बागेजवळ क्षणभर थांबायचा फुलाकडे बघत राहायचा आनंदित व्हायचा ते पाहून राधा मावशींना खूप बरे वाटायचे जवळ शाळा होती शाळेत जाणाऱ्या मुली बागेशी थांबायच्या नी म्हणायच्या किती सुंदर फुलं आहेत ग मला तर वाटत तोरावींनी डोकेत घालावी एक दिवस मुलीने हे दारस केले फुले घेऊन मुली निघून गेला राधा मावशी बागत येऊन बघतात तो काय विलीवर फुले नाहीत कोणी बरं तोडली असावी फुले दुसऱ्या दिवशी कोणी बघत नाहीसे पाहून मुली बागेत शिरला तो त्यांना काय दिसले काल ज्या वेलीवरून फुले तोडली होती ती वेल अगदी लहान झाली होती आय या वेल कशी तुटली का बरं तोडली कुणी किती सुंदर फुलं यायची तिला मुलींची खुसबूत राधावंशींनी ऐकली घरातून त्या बाहेर आल्या त्यांना बघून मुली पळून जावं लागल्या राधावंशी त्यांना म्हणाल्या मागा अशा पळून जाऊ नका तुम्ही तोडलीत ना फुलं का तोडली विचारल्याशिवाय मावशी किती सुंदर फुलं आहे तो आम्ही शाळेत जाताना बघतो ना तेव्हा वाटतं गजरे करावे आणि अगं मुलीच तुम्ही वाटायचं डोक्यात गजरे घालावे असं आणि मुलांनाही फुलं आवडतातच की फुलं तोडायला वेळ लागत नाही पण वेली झाड लावायला ती मोठी व्हायला वेळ लागतो पुन्हा नाही असं करणार एवढ्यानं नाही बागायचं आज मी तुम्हाला काम सांगणार आहे आता मात्र मुली चांगल्याच घाबरल्या घरात निघून गेलेल्या राधा मावशी आता विलीच्या छोट्या छोट्या फांद्या घेऊन आल्या वेली छाटायलाच आल्या होत्या आज मी तुम्हाला वेलीच्या फांद्या देणार आहे त्या तुम्ही आपआपल्या घरी घेऊन लावायच्या रोज पाणी घालायचं काळजी घ्यायची वेलीवर सुंदर फुलं येतील फुलं झाडावरच छान दिसतात आणि खूप वेळ ताजी देखील राहतात कधी वाटलंच तर थोडी थोड्याची गजरे घालून मला दाखवायला यायचं मुली शांत झाल्या मनातून खंजून झाल्या फांद्या हातात घेऊन त्या घरी गेल्या आपआपल्या घरी त्यांनी फांद्या लावल्या जसे दिवस जाऊ लागले तसे जमिनीत लावलेल्या फांद्याला डोलायला लागल्या एक दिवस सगळ्या मुलींनी ठरवले की आपण राधा मावशीकडे जायचे त्यांना एक लहानशी भेट द्यायची सकाळी सकाळी मुलींचा गोळका दारात आलेला पाहून राधा मावशीला आनंद झाला काय का मुलींनो कुठे होता इतके दिवस रागवलत की विसरलात मावशीला नाही हो मावशी विसरू कशा आम्ही तुम्हाला आम्ही आज तुमच्यासाठी एक भेट आणली आहे ही फुलं की नाही आम्ही तुमच्यासाठी आणली तुम्ही वेलीच्या फांद्या छाटून आम्हाला दिल्या होत्या ना त्या आम्ही घरी लावल्या त्याचेच ही फुलं आहेत आजचेच विचार आपल्या आयुष्यात रोज नवीन कल्पना येतात पण खरी दड परती प्रत्यक्षात आणण्यात असते खूप खूप धन्यवाद